नमस्कार, मी गजाला सय्यद. आपण पाहत आहात महाराष्ट्राची लोकप्रिय वृत्तवाहिनी SHABNAM NEWS. सध्या महानगरपालिका निवडणुकीचे वातावरण सुरू आहे. अनेक उमेदवार या महानगरपालिका निवडणुकीसाठी इच्छुक आहेत. अशाच एक इच्छुक उमेदवार सीमा चव्हाण आपल्या सोबत आहेत. नमस्कार.
नमस्कार.
आपण त्यांच्याशी संवाद साधूयात.
नमस्कार, मी सीमा चव्हाण, जिल्हा कार्यकारिणी सदस्य. मी आता इच्छुक म्हणून आले आहे प्रभाग 23 मधून. मी गेल्या 14 पासून, 2014 पासून मोदीजीची प्रेरणा घेऊन सक्रिय राजकारणात उतरले. त्यांचं कार्य बघून मला खूप प्रेरणा मिळाली. मग मी कामाला लागले. सामाजिक कार्य मी त्या 14 पासून करते. सगळी योजना मी राबवल्या आहेत. तळागाळात महिलांचे अकाउंट नव्हते, अकाउंट उघडून दिलेत. म्हणजे मोदीजींच्या ह्यांच्यातच. मग इकडं राज्यात आले तर फडणवीस साहेब आणि आपल्या चिंचवडमध्ये आले तर शंकरभाऊ जगताप. त्यांचं कार्य मला एवढं आवडलं की म्हटलं की मी यांच्याबरोबर काम करायला पाहिजे आणि मी काम केलं. आणि आज मला म्हणजे एक सोसायटीमधला उमेदवार आतापर्यंत नव्हता आणि मी बाहेरची आहे असं लोक म्हणायला लागले, पण मला भरोसा आहे की मी बाहेरची असून पण मी चांगला कार्य करेन प्रभागासाठी. आतापर्यंत जे मी केलेत तसंच मी करत राहणार आहे. आणि बेरोजगारी झाली, विकसित भारत झाला, त्यासाठी मला प्रयत्न करायचे आहेत.
बरं, एक सांगा, आपल्याला निवडणुका लढवायची?
हो, मला निवडणुका लढवायची आहे आणि मी पूर्णपणे तयार आहे. आणि माझे वरिष्ठ ते सगळ्यांनी मला प्रोत्साहन दिलंय की ताई तुम्ही पुढे जा, आम्ही आहे तुमच्याबरोबर. आणि जसं मी काम करायला लागले त्या हिशोबानं मला असं वाटतं मला संधी मिळायला पाहिजे.
आपण कोणत्या प्रभागातून निवडणूक लढविणार आहात?
प्रभाग 23 थेरगाव.
आपल्या प्रभागात कोणकोणते भाग पडतात?
माझ्या इथं आश्रमपासून आपण गेलं तर पुढून 16 नंबर आलं, तिकडून काळेवाडी फाटा, मग खाली डीमार्ट आणि जगताप नगर, 17 सोसायटीज आहे. आणि बऱ्यापैकी चांगला मला प्रतिसाद मिळाला सगळ्या लोकांचा की आपला एक सोसायटीचा उमेदवार असायला पाहिजे, म्हणून त्या हिशोबाने मला चांगलं करायचं आहे.
कोणते विकासाचे मुद्दे आहेत आपल्याकडे जे आपण घेऊन निवडणूक लढविणार आहात?
विकास म्हणजे पहिले आपलं आलं बेरोजगार आहे ज्यांना रोजगार मिळाला पाहिजे. एक हॉस्पिटल झालं, हॉस्पिटल चांगली सोय मिळायला पाहिजे आणि हाताला काम हे जरुरी आहे. महिलांसाठी मी बचत गट ओपन केली आहे. ते ना करता त्यांना पुढं माझा विचार आहे की छोटे छोटे उद्योग टाकून द्यावं. म्हणजे माझ्याकडं पॉवर आली आणि मी असं करेन.
छोटे उद्योग टाकायचं आणि विकसित करायचं, आपले जे पण योजना आहे त्यांच्यापर्यंत पोहोचवायची.
सो हे झालं फक्त महिलांसाठी. अजून आपण नागरिकांसाठी काय काय उपक्रम राबवणार?
नागरिक म्हटले तर आता म्हटलं की 18 वर्षाचे मुलं एज्युकेशनसाठी, एज्युकेशन एक चांगलं मिळायला पाहिजे मुलांना. त्यासाठी मी प्रयत्नशील आत्ता पण आहे आणि पुढं पण मी राहणार आहे की मुलांना एज्युकेशन चांगलं असलं तर कुठं पण संधी मिळेल. कसं पण करून 12वी तर व्हायलाच पाहिजे मुलांनी. इथं आपल्याकडं हे आहे की 12वी नंतर थोडंसं विकसित माइंड पण डेव्हलप होतं आणि संधी पण चांगली मिळतात. मग रोजगारचा विषय आला, मुलांना रोजगार नाही आहे, त्या विषयावरती मी त्यांना रोजगारसाठी प्रयत्न करेन आणि मिळवून देणार असं.
आतापर्यंत आपण कोणकोणती सामाजिक उपक्रमे राबविली आहेत?
सामाजिक उत्पन्न म्हणजे की असं समाजात संस्कृती जपणे, संस्कृतीसाठी विविध कार्यक्रम, गणेश जयंती झाली, आपलं देवी बसवतो तेव्हा झालं, नवरात्र उत्सव झाला, मग त्या टायमाला पण आपण कार्यक्रम घेतले. आणि प्रत्येक आता आम्ही अधिवेशन आपला संविधानासाठी आपलं संविधान कसं जपायला पाहिजे ते संविधान दिन मनवणार आहे, ते रॅली काढणार आहे. तर असे माझे बरेच आहे उपक्रम माझे चालू राहतात.
आतापर्यंत आपण प्रभागातील नागरिकांशी भेटलात का? त्यांच्याशी बोलून समस्या जाणून घेतलात का काही?
हो, बरेच. मी आता ह्या ऑलमोस्ट मी जेव्हापासून मनात घेतलंय तेव्हापासून मी डेली चालू केलंय. एक दिवस मी सोसायटी घेते आणि त्याच दिवशी एक खालच्या भागात जाते आणि माझे जे बचत गट आहेत त्या महिला आहेत त्या मिटिंगा लावतात. म्हणजे एक बाई 25 ते 30 महिला पण एकत्र झाले तर त्यांना मी ज्ञान देते आणि तिथून काय त्यांची समस्या आहे आणि काय आता करायला पाहिजे. आता मी पदावर आहे त्यामुळे मी त्या समस्या मी सॉल्व्ह करू शकते. आणि हिच्या पुढं ते जसं रस्ते सांगतात, ड्रेनेज सांगतात, ते आता माझ्या हातात नाही आहे, पण पुढं मी करेन त्या सगळ्या प्रयत्न करत राहीन.
अशा कोणत्या मुख्य समस्या आपल्याला जाणवल्यात की ते पुढे जाऊन सोडविण्यास पाहिजे?
सध्याला तर रोजगार मला असं वाटतं आणि मेडिकलमुळे खूप लोकांच्या म्हणजे कर्जबाजारी होते लोकांची की आणि त्यांना माहीतच नाही की एवढी योजना आहेत, आयुष्यमान कार्ड आहे, आपल्याला कसं वापर करायचं त्यांचा. तर त्यासाठी मी आता पण प्रयत्नशील आहे आणि पुढं पण त्यांना आरोग्य कसं जपावं त्याच्यासाठी मी प्रयत्न करेन.
आज आपण पाहिले की सीमाताई चव्हाण यांनी विविध सामाजिक मुद्द्यांसोबत विविध प्रभागातील समस्या मांडल्या आहेत आणि त्या समस्या सोडविण्यावर त्या भर दिलेला आहे. धन्यवाद.